जब्यावानी कार्यक्रम करत आहे. तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्वजण? पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, मी जे आहे आज बऱ्याच बऱ्याच दिवसांनी आलेलो आहे शेळ्याकडं. म्हणजेच तसं तर शेळ्यांकडे ती दररोज येत असतो, मात्र मित्रांनो आज मी बऱ्याच दिवसांनी शेळ्यामागं व्हिडिओ काढत आहे. तर बघू शकता ह्या ज्या आपल्या शेळ्या आहेत, शेळ्या मस्तपैकी चरत आहेत आणि कारी बोरीचा पाला खात आहेत. आणि मेन म्हणजे मित्रांनो, आता कारी बोरीला आलेले आहेत फळं आणि कारी बोरीचे बोरं कसे असतात ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला उशीर न करता कारी बोरीचे फळं तुम्हाला दाखवणार आहे. आणि तांबडी आणि बऱ्याच बऱ्याच शेळ्या कारी बोरीचे फळं म्हणजे पाला खात आहेत. तर याला फळं एकालाही नाही वाटतं या झाडाला. तर जवळपास असतील कुठं कुठं मी एका जागी बघितले होते की कारीबोरीला फळं आलेले आहेत आणि कारीबोरीचे फळं कसे असतात ते सुद्धा तुम्हाला कळून जाईल. तर हे बघा मित्रांनो, हेच आहे ते कारीबोरीचं झाड जी माझी तांबडी शेळी खात आहे आणि मोरणी सुद्धा खात आहे, टिकू सुद्धा खात आहे, अशा बऱ्याचशा शेळ्या खात आहेत. आणि मेन म्हणजे आमचा छोटूसं पिल्लू, लाडाचं पिल्लू रास्कल नावाचं रास्कल सुद्धा खात आहे. त्याचं नाव रास्कल आहे आणि ते सुद्धा खात आहे. तर हे बघू शकता, असे कारेबोरीची पानं असतात आणि इथलच्या झाडाला जास्त फळं नाहीत, म्हणजे फळच नाहीत वाटते. आणि मेन म्हणजे मित्रांनो, ते तिकडे बघा इंद्रधनुष्य निघलेलं आहे, तुम्हाला दिसत सुद्धा असेल, इंद्रधनुष्य निघलेलं आहे. आणि बघा मित्रांनो, कसं काय सुंदर असा इंद्रधनुष्य दिसत आहे आणि झाडामधून दिसत आहे. थोडासा आणखीन भक्क व्हाय पाहिजे, आणखीन घट्ट व्हाय पाहिजे, तेव्हा कुठं छान अतिशय सुंदर इंद्रधनुष्य दिसतो. तर इकडं कुणकडं इकडून कुठे दिसत नाहीये, दिसत आहे तर तिकडं दिसत आहे. आणि हे बघा, हे जे आहे हे कारीबोरीचं झाड आहे आणि इथलच्या कारीबोरीच्या झाडांना फळं नाही येत वाटते. हे एक आहे, ते एक आहे, हे एक आहे आणि या इथं सुद्धा आहे. तर मी तुम्हाला आता इंद्रधनुष्य दाखवणार आहे, कारण की इंद्रधनुष्य निघलेलं आहे. हे बघू शकता, याला सुद्धा फळं नाही आहेत, फळं सुद्धा दाखवणार आहे की कारेबोरीचे फळं कसे असतात. तर चला आता मी जाणार आहे लिंबाच्या झाडावर. तर मित्रांनो, इंद्रधनुष्य कोणी कोणी बघितला ते कमेंटमध्ये सांगा आणि साक्षात कोणी कोणी बघितला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. साक्षात बऱ्याच लोकांनी बघितलं असेल आणि आता सुद्धा बऱ्याच लोकांनी बघितलेलं आहे, कारण की इंद्रधनुष्य प्रत्येकाने बघितलेलं असेल असं मला वाटत आहे. तरी सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे इंद्रधनुष्य. आता चला, कारण की इंद्रधनुष्य परत माळू नाही, म्हणजेच ते अर्ध्या घंट्यात गायब होऊन जातो, परत आता निघलेला आहे आणि मग गायब होऊ नाही म्हणून तुम्हाला दाखवणं गरजेचं आहे. तर हे बघू शकता, इकडून ऊन येत आहे, त्या तिकडं ऊन पडलेलं आहे, त्याच्यामुळं तिकडे इंद्रधनुष्य निघलेलं आहे.
हे बघा मित्रांनो, हेच आहे इंद्रधनुष्य. आणि बघा मित्रांनो कसा काय आहे, तर इंद्रधनुष्य एकच नाही दोन आहे. हे बघा इथं अंधक अंधक दिसत असेल तुम्हाला, हे हे त्याच्या मागून एक आहे, तुम्हाला दिसत आहे की नाही मला माहित नाहीये, मात्र मला दिसत आहे एवढं मी सांगू शकतो. त्याच्या मागून सुद्धा एक असतो, त्याच्या मागचा कोणी कोणी बघितलेला आहे इंद्रधनुष्य ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर ती एकच कमान असते मित्रांनो, फक्त एवढंच असते की त्याचे ती तेवढं ही राहते, रुंदी असती, इकडून एक आणि तिकडून एक राहती. तर बघू शकता तुम्हाला दिसत सुद्धा असेल किंवा नसेल माहीत नाहीये. आणि बघा किती उंची अशी गेलेलं आहे इंद्रधनुष्य. तर इकडं कुठं दिसत नाहीये, इकडं दिसत नाहीये, फक्त दिसत आहे तिकडं. आणि तुम्हाला ती बारकी काडी दिसत नाहीये तुम्हाला मला वाटत आहे. तर जाऊ द्या, बारक्या काडीहून काही घेणं देणं नाहीये, इंद्रधनुष्य दिसला तेवढंच चांगलं आहे. तर मेन म्हणजे मित्रांनो इंद्रधनुष्य याच्यामुळेच निघलेलं आहे की आज पाणी पडलं आणि तुम्हाला सुद्धा माहीत आहे की इंद्रधनुष्य पाणी पडल्यावरच निघतो. आणि आता तुम्हाला जे आहेत कारेबोरीचे फळं दाखवायचे आहेत, कारीबोरीचे. तर चला जाऊयात त्याच कारीबोरीच्या फळांकडती उशीर न करता. आणि मित्रांनो आज पाणी येत होतं, तर त्याच्यामुळे मी आणलेली आहे छत्री. तर बघू शकता छत्री आणलेली आहे आणि छत्री आपल्याला लागतीच, कारण की पाणी कधी येईल हे सांगता येत नाहीये. कारण की मी एकदा दोनदा पाण्यामध्ये भिजलेलो आहे शेळ्या चारायला येऊन. तर शेळ्या ज्या आहेत आता खाता येतात खरपडीचे फुलं, तर खरपडीचे फुलं सुद्धा तुम्हाला दाखवायला आणि बघायला मिळतील. तर मी आता तुम्हाला खरपडीचे फुलं दाखवणार आहे. आणि शेळ्या ज्या आहेत तर पुढी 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 जास्त जात आहेत आणि इथलचे फुलं काय, तिथलचे फुलं काय, इकडचे फुलं काय, असे खरपडीचे फुलं खात आहेत आणि जास्त करून खरपडीचे फुलंच खात आहेत. तिथं बघा मित्रांनो कस काय गठ्ठा झालेला आहे शेळ्यांचा माझ्या खरपडीचे फुलं खाण्यासाठी. आणि प्रभाकर एकटाच खात आहे, सिंगल मे सिंगल एकटाच फळ म्हणजे फुलं खात आहे. आणि बघू शकता मोरणी आणि तांबडीबाई कस काय खात आहे. इथं बघू शकता किती सुंदर असे खरपडीचे फुलं आहेत. तर याच्यात दोन प्रकार असतात, कोणाकोणाला दोन प्रकार आहेत म्हणून माहीत आहे. तर एक लाल असतात आणि एक थोडे थोडे वेगळे असतात, लालमधूनच असतात, थोडेसे वेगळे असतात. आता त्या कलरचं नाव मला माहीत नाहीये, मात्र असतात मित्रांनो दोन प्रकारमध्ये. तुम्ही गुलाबाचे फुलं बघितले असतील, एक पिवळा असतो, एक लाल असतो आणि दुसरा एक कलरचा असतो. तर ते त्या कलरचं नाव मला माहीत नाही आहे, थोडा गुलाबी गुलाबी असल्यासारखाच असतो मित्रांनो. तर तसंच असतात दुसरे याचीच म्हणजे फुलं. आणि शेळ्या बघा कसं काय जात आहे फुलं खाण्यासाठी, नुसत्या पळू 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 पळू. हे बघा पळू पळू. आणि काळी चिमणी बघा, काळी चिमणी मित्रांनो मला दिसलेली आहे. तर आता माझा काहीतरी फायदा होतो की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. काळी चिमणी काय माझ्याकडे ती काय?
तर बघा, इथं बसलेली आहे काळी चिमणी. कुठे रे? हे बघा, इथं बसलेली आहे काळी चिमणी. जर का माझा फायदा होत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कुठे हिंडायली ती येड्यावानी पिशावानी. ते बघा, रास्कल तिकडे गेलेला आहे आणि रास्कल करती काळी चिमणी गेलेली आहे, खूप दूर गेलेली आहे. तिला वाटत आहे की हे जब्यावानी कार्यक्रम करत आहे. तर मित्रांनो, आता मी जे आहे छत्री अडकवलेली आहे इथं, तर बघू शकता छत्री अडकवलेली आहे. आणि आता तुम्हाला कारीबोरीचे फळं दाखवायला जात आहे. तर शेळ्या चरत इथं मागं खरपटीचे फुलं खात आहेत आणि आता मी म्हणलं की तुम्हाला कारीबोरीचे फळं दाखवावं. चला या, इथं कारीबोरीचं झाड आहे, तिला कारीबोरीचे फळं आहेत की नाहीत बघावं लागेल, कारण की तिथं जर असते तर मित्रांनो इंद्रधनुष्य आणखीन वाढलेलं आहे. चला दाखवतो. हे बघा मित्रांनो, आता कसं काय इंद्रधनुष्य किती जास्त वाढलेलं आहे बघा. वाढखू इतका इतकाच होता, म्हणजे इतका इतकाच होता, आता इतका झालेला आहे, बघू शकता. आणि दुसरी कमान कुठं गेलेली आहे मला माहित नाहीये, मात्र ही कमान दिसत आहे फेस फेस एकदम सुंदर. बघू शकता कसं काय दिसत आहे. इथून डायरेक्ट अशी दिसाय पाहिजे ती, म्हणजेच टोटल दिसाय पाहिजे ती. ही अर्धावट दिसत आहे, टोटल दिसल्यानं आणखीन मजा येते बघायला. आता हे इथं बघा, इथं खरपडीचे म्हणजे खरपडीच म्हणालो, कारेबोरीचं झाड आहे आणि कारेबोरीच्या झाडाला इथं सुद्धा फळं नाही आहेत, आहेत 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 मित्रांनो. इथं कारेबोरीच्या झाडाला फळं आहेत, टेन्शन घेऊ नका. तुम्हाला दाखवतो कस काय असतात कस काय नसतात. आणि तुम्हाला वाटत असेल कुठं दिसायलेत, तुम्हाला तोडून म्हणजे झाडाला दिसत नसतील तर मी हातात घेऊन दाखवतो तुमच्यासाठी. हे बघा, असे असतात कारेबोरीचे फळं आणि हे पिकल्यावर नंतर गोड लागतात बरं का, म्हणजे छान लागतात खायला मस्तपैकी. थांबा, या इथं बघू शकता तुम्ही किती सारे दिसत आहेत तुम्हाला. हे बघा मित्रांनो, या झाडाला आले तर असे बदबद बदबद येतात, आले नसली तर काहीच येत नाहीत. तुम्ही बघू शकता कसं काय दिसत आहे तर बघा किती असे जास्त आले आहेत कारीबोरीचे फळं. तुम्हाला हातात घेऊन दाखवतो परत एकदा, मात्र ते जास्तच उंच आहेत तर माझ्या हाताला लागत नाही आहेत. तर चला इथं जराशी खाली आहेत तर इथलचे तोडतो आणि हातावरून घेऊन दाखवतो तुम्हाला की कसे दिसतात नेमकं फेसो फेस. मित्रांनो, कोणते कोणते लहान आहेत, कोणते कोणते मोठे आहेत आणि कोणते कोणते तर नेमकीच तयार होत आहेत. आणि या झाडावर मुंगळे सुद्धा आहेत. चला आता तुम्हाला उशीर न करता दाखवतो कारीबोरीचे फळं. असे असतात मित्रांनो कारीबोरीचे फळं आणि तुम्ही बघू शकता किती असे चांगले दिसत आहेत. आणि हे तुरट असतात कच्च्यापणी आणि पिकल्याच्या नंतर एकदम चांगलं लागतात आणि खायला मज्जा येते. आम्ही खात असतो, दरवर्षी खात असतो, दरवर्षी येतात आमच्या इकडं. तुम्ही कधी खाल्लेले आहेत तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नसल खाले तर खाऊन बघा. तर हे भेटत सहजासहजी भेटत नाहीत कोणालाच, तर आम्हाला भेटलेले आहेत, म्हणजे आमच्या इकडे दरवर्षी राहतात आणि दरवर्षी आम्ही याला खात असतो.
तर मित्रांनो, मी तुम्हाला इंद्रधनुष्य सुद्धा दाखवलेलं आहे आणि कारीबोरीचे फळं सुद्धा दाखवलेले आहेत. इंद्रधनुष्य आता गायब झालेला आहे, थोडा अंधार झालेला आहे. आणि आता तुम्हाला एक वेगळी गोष्ट दाखवायची आहे. लेंड्या लेंड्या दाखवायच्या आहेत तुम्हाला. लेंड्या काय असतात आणि कशा असतात ते तुम्हाला प्रश्न पडला असेल तर लगेच तुम्हाला दाखवतो लेंड्या कशा असतात. मित्रांनो, त्या लेंड्या नाही जे तुम्ही विचार करत आहेत. तर एका झाडाचं नाव आहे लेंडी, तर तिला आलेल्या त्या लेंड्या. लेंड्या म्हणजे त्याला फळं येतात आणि त्या फळांचे नावसुद्धा लेंड्याच असते आणि त्या झाडाचं नावसुद्धा लेंड्या असते. तर त्याच्यासाठी त्याला लेंड्या म्हणतात. तर तुम्हाला दाखवतो की कशा राहतात लेंड्या. हे जे झाड दिसत आहे मित्रांनो, याला तुम्हाला गोल गोल जे दिसत आहे तर तेच आहेत लेंड्या. तर याला लेंड्याच म्हणत असतात. तर तुम्ही वाईट समजून घेऊ नका की काही बी म्हणत आहे. तर याचं नावच लेंडीचं झाड आहे, तर याला लेंड्याच म्हणतात. इथं आहेत भरपूर, हे बघू शकता कसं काय लेंड्या आहेत हा, गोल गोल. आणि हे जे आहे तर लेंड्या लेंड्या कोणीच खाऊ शकत नाही, कारण की हे फळ खायचं नाही आहे मित्रांनो. हे येतात किती बी, मात्र कोणीच खात नाही. तर फायनली मित्रांनो, मी तुम्हाला लेंड्या सुद्धा दाखवलेल्या आहेत. तर त्या झाडाचं नाव तसंच आहे, तर वाईट समजून घेऊ नका. आणि शेळ्या आलेल्या आहेत तर रफाडाला रफाडाला चरत आहेत, तर तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, कसं काय रफाड आहे आणि किती सुंदर रफाड आहे. आणि इथं शेळ्या चरत आहेत. हे बघा, इकडं शेळ्या चरत आहेत. ही आहे आपली मोरणी आणि त्या तिकडे भरपूर साऱ्या शेळ्या चरत आहेत. आणि इंद्रधनुष्य आता गायब झालेला आहे, कुठंच इंद्रधनुष्य नाही आहे, इंद्रधनुष्य जिरलेलं आहे. बघू शकता कसं काय काळोख आभाळ आहे, कारण की हे पाण्याचा आभाळ आहे. पाणी आलतं आज आणि शेळ्या खात आहेत आता गवत. खरपडीची फुलं खाऊ खाऊ कदरून गेलेले आहेत आणि गवत खात आहेत. आणि मित्रांनो, आज मी तुम्हाला इंद्रधनुष्याला दाखवला, खरपडीचे फुलं दाखवले आणि हे बी काय म्हणतात कारेबोरीचे फळं दाखवले आणि लेंड्याचे फळं दाखवलेले इथं. आणि हे बघू शकता शेळ्या कसं काय चरत आहेत, हिरवा गवत खात आहेत. तितकं काय गवत नाही आहे, मात्र त्यांच्या तोंडाला लागत आहे, त्यांना गोड लागत आहे आणि त्या जास्त खात आहेत. तर मित्रांनो, आता माझ्या जे शेळ्या आहेत त्या रफाडात आलेल्या आहेत आणि रफाडात इतक्या सुंदर अशा चरायला लागलेल्या आहेत की जास्त चरायला लागलेल्या आहेत. बघू शकता कसं काय चरत आहेत. आणि एक पिल्लू बारक पुढे पुढे जात आहे, तर त्याला कलवतो, कारण की ते शेळ्या सगळ्या घेऊन जाते पुढे पुढे. आणि ह्या बी काय यायला म्हणलं चरायला चांगल्या, तर ह्या चरत नाही आहेत. बघू शकता, हे बघा कसं काय आता पुढे पुढे जायचा विचार करत आहेत. हे बघू शकता. आणि गवत जे आहे फारच हिरवगार आहे आणि शेळ्या खात आहेत. ढग म्हणजे ढग बघा मित्रांनो कसं काय आलेले आहेत आणि बघू शकता ढग कसं काय दिसत आहेत. इथलचे ढग चांगले दिसत आहेत, कारण की इथं जास्तच पांढरे ढग आहेत. आणि मेन म्हणजे खालचं वातावरण एकदम असं सुंदर दिसत आहे. आपल्या शेळ्या चरत आहेत आणि भरपूर शेळ्या चरत आहेत आणि काही पुढे पळत आहेत. या इथं चोपण आहे थोडंसं, तर चोपणावरती तुम्हाला आणखीन मजा येणार आहे गवत बघायला, की गवत चांगलं दिसते चोपणावरचं कधी बी.
तर चला तुम्हाला चोपणावरचं गवत दाखवतो कसं काय राहतंय. हे बघू शकता किती हिरवगार गवत आहे आणि कसं काय दिसत आहे बघू शकता, किती सुंदर दिसते मित्रांनो. आणि आपल्या शेळ्या बघा, टिकू टिकू बोलती मित्रांनो, म्हणजे बोलत नाही माणसानी, बघती माणसाला. बघा कसं काय निघत आहे पुडी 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 पुडी. आता त्या आखाड्याकरती जायचं म्हणत आहे. आणि गवत बघा, तुम्हाला गवतच फिरवून दाखवतो जास्त करून. हे हे बघा बघा किती सुंदर गवत दिसत आहे आणि बघू शकता कसं काय दिसत आहे. तर मित्रांनो माझ्या शेळ्या जात आहेत आता घराकडती. तर त्याच्यासाठी मित्रांनो जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आणि मेन म्हणजे मित्रांनो आज मी तुम्हाला लेंड्या दाखवल्या आणि कारीबोरीची फळं दाखवले, खरपडीचे फुलं दाखवले आणि इंद्रधनुष्य सुद्धा दाखवला. त्याच्यासाठी तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.